नमस्कार प्रेक्षकांनो, gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ऐश्वर्याच्या लक्षात येतं की लताबाईने जानकीला सांगितलेलं आहे की ती माझी मुलगी आहे. त्यामुळे आता तिथे असलेला झुंबरचा दोरा मात्र ती जोरात ओढते आणि त्याखाली उभ्या असलेल्या जानकी आणि लता यांचं लक्ष मात्र नसतं, परंतु अचानक जानकीचं लक्ष वरती जातं की झुंबर खाली येत आहे म्हणून ती लताबाईला त्या बाजूला ढकलते आणि स्वतः इकडे पडते. झुंबरमुळे आता जानकीच्या डोक्याला थोडीशी दुखापत होते. इकडे घरातले सगळे आरडाओरडा करू लागतात आणि ऋषिकेश सारंग धावतच आतमध्ये येतात. इकडे मात्र जानकीला खूपच जखम झालेली असते आणि ती बेशुद्धही झालेली असते. तेवढ्यात आता सारंग घाबरतो, कारण सारंगाला संशय येतो की ऐश्वर्याने केलेलं असेल. तर दुसरीकडे ऋषिकेश मात्र आता लगेचच जानकीला उचलून रूममध्ये घेऊन जातो. तर आणि आता घरामध्ये सगळेजण जानकीमुळे खूपच अस्वस्थ होतात आणि सगळे घाई गडबड करू लागतात जानकीच्या तब्येतीसाठी. दुसरीकडे आता सौमित्र मात्र पुरावे गोळा करण्यासाठी गेलेला असतो आणि आता त्याला मात्र खऱ्या लताबाईबद्दल सगळा काही पुरावा मिळतो आणि पेनड्राईव्हमध्ये असं काही आहे की ती खरी कोण आहे, तिचं नाव काय, ती कशासाठी आली आहे, हे मात्र पुरावे घेऊन आता सौमित्र घरी येताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि आता सौमित्र मात्र घरातल्या सगळ्यांसमोर ही खरी कोण आहे हे मात्र सांगणार आहे. तेव्हा मात्र जानकी आपल्याला सांगताना दिसणार आहे की आता तरी खरं सांगा की तुम्ही हे सगळं ऐश्वर्याच्या म्हणण्यानुसार केलेलं आहे. आणि जानकी मात्र आता तिला विनंती करू लागते की खरं काय सत्य आता तुम्ही सांगून द्या. आणि सौमित्राने ऋषिकेश समोर आणलेलं असतं की ही खरी पार्वती नाहीच आणि त्यामुळे आता पुराव्यासकट सिद्ध होताना आपल्याला बघायला मिळणार आहे की ही खरी पार्वती नाही. आणि आता ऋषिकेश मात्र कुठला निर्णय घेणार. इकडे मात्र लताबाई खरी ती जानकीची आई आहे का हे सांगताना आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.